हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार. काय झाले का नाही सकाळ? या चहा प्यायला. मी चहा बनवला आहे. माझा रोजची सकाळ तर चहाने, चहा, चपाती आणि काय भाजी बनवेन टिफिनला ती. रोज तोच नाश्ता असतो माझा. फायनली आमच्या दोघांची भांडणं सॉल्व झाली. सॉल्व झाली म्हणजे मी काय केलं, काल मार्केटला गेले होते. मार्केटला गेले, तिथे गर्दी होती, गर्दी होती. मग उशीर झाला मला यायला. उशीर झाला, त्याचे पप्पा लवकर आले. मला उशीर झाला यायला आणि त्याचे पप्पा लवकर आले. उशीर म्हणजे त्यांच्या कामातून यायच्या टायमिंगलाच मी मार्केटमध्ये होते असं झालं. मग ते मार्केटमध्ये आले की, कारण चावी माझ्याकडे असते, एक्स्ट्रा चावी आहे ते घेऊन जात नाहीत. मग चावी माझ्याकडे असते. मग ते घरी येऊन रिटर्न मार्केटला, त्यांना माहिती आहे कुठे जाणार नाही, गेले तर मार्केटलाच जाते, नाही तर माझी मावशी जवळच राहते, त्यांच्याकडे जाते, बाकी काय नाही, बाकी कुठे जात नाही. मग ते मावशीच्या घरी न जाता ते मार्केटमध्ये आले तर बरोबर मला दिसले. मग झालं, मग बोलायला लागले चांगलं चांगलं बोलायला लागलं तर मी कशाला भांडणं करू, मला कोणचा जोर आला आहे भांडणं करायचं. म्हणून मी म्हटलं की जाऊ दे, नको भांडणं करायला. मग झालं सॉल्व. नाही तर माझं तर दिमागात एवढा राग होता ना, असं वाटत होतं माणूस घरी आल्यावर मी काय बोलू आणि काय नाही. तरी मी त्याला बोलले की तू एवढं कशाला बोललास, जास्त शहाणपणा करतो का, असं तसं, तुझा पगार सगळा घे. मी म्हटलं जेवढे पैसे दिले तेवढे तुझ्याचकडे घे, मला देऊ पण नको, जास्त शहाणपणा करतो ना. बोलतो जाऊ दे गं, मी असंच रागात बोललो, रागात बोललो. मी म्हटलं रागात म्हणून काय काय पण बोलशील का? तो बोलतो तू पण बोल, मला म्हणतो तू पण बोल, तुला राग आला तर काय पण. मी म्हटलं तुझ्यासारखे नाही. हां, मग अशा प्रकारे आमचं सॉल्व झालेलं आहे सगळं. सगळं कुठं आता थोडं 2 दिवस चांगलं आणि परत भांडणच होतात आमचं. मला माहिती आहे ना, मला चांगली आदत माहिती पडली आता आमची. चहा चपाती बनवले, चहा होतोय अजून, भाजी चपाती झाली करून, तर चहा होतोय. 2 मिनटं चहामध्ये दूध टाकते, 2 सेकंड. चहा बघा, बघितला मी माझ्या मुलाची सायकल आहे त्याच्यावर ठेवला आहे. टीपॉय आहे पण तो हॉलमध्ये ठेवला आहे. जर आवाज आला टीपॉय तर माझा मुलगा उठला समजा, मग उठला तर तो झोपणार नाही, असं आहे शाना. मग झोपणार नाही ठीक आहे, पण चिडचिड करेल मग तो दुपारचा, मम्मी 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 करतो. त्याची आदत मला चांगली माहिती, खूप हुशार आहे तो.
काही अजून काय सांगण्यासारखं नाही आहे. सांगण्यासारखं नाही म्हणजे बोलण्यासारखंच नाही आहे. हां, तर मला ब्लॅक साडी घ्यायची तर कशी घेऊ? कारण माझ्या अंशूचं बोरनान करायचं आहे, तर आम्ही ठरवलं ते गावी करायचं, म्हणजे माझ्या आजोळला. मग मला ब्लॅक साडी माझ्या मम्मीने सांगितलं, बहिणीने सांगितलं की तू ब्लॅक साडी वेअर कर, ब्लॅक साडी घेच म्हटली. तर मी म्हणलं माझ्याकडे नाही. तर बोलतं नवीन घे, काय पण कर, पण ब्लॅकच साडी, हळदी कुंकू बोरनान एकत्र कर, तर ब्लॅकच साडी घे. तर काल मी दुकानात जाऊन आले, 1500, 2000, बापरे. मी म्हटलं 500 रुपयेपर्यंत असेल तर घेईन, नाही तर नाही घेणार, आहे की नाही. कारण मी आत्ताच अंशूच्या बड्डेला महिना पण नाही झाला अजून, साडी घेतली 1500 रुपयाची. मग परत परत घेतले तर नवरा म्हणा बापरे, हे तुम्ही मला कपडेसुद्धा घ्यायला बघत नाही आणि ही महिन्या महिन्याला साड्या घेते. तसं बोलणार नाही, माझंच मनात आलं. कारण मी काल एक कुर्ती आणले, 2 कुर्ती आणले. काय बोलला नाही, ठीक आहे बोलला, का बोललाच नाही, तो बोलला छान दिसते, छान दिसते. मीच विचारलं कसं दिसते, छान दिसते. तर असं सांगलं नाही की छान दिसते.